नाग म्हटलं की फुतकारणार.
आला का?
काय आलं का तू नाही आलं तर
विश्रांती चालू आहे का त्याची?
हे लय मोठी टीम आहे.
सब पकडेंगे.
जरा काटे वगैरे काय बघा ते कोपऱ्यात येते.
आता इथं काय आहे?
अरे वा, अरे वा, हो त्या कोपऱ्यात आहे बघा तिथं.
कुठं
ठेवा भैया.
तुम्हाला दिसतंय वरून?
वरून नाही, तिथून जावा तुम्ही.
नाही नाही, तो होता इथं बाहेर, पण तो गेला परत मध्ये.
कमी जाऊ का? हा कोपऱ्यामध्ये बघा.
आता
ओके ओके, पोत तिथं दे रे. हे आत पोत राहू दे ना उलट त्यांना लागलं तर.
अबे कंपनीची ऍडव्हर्टाइजमेंट. अबे आता धर्मशाला जाना है तुझे, ऊपर आ जा.
काय कोपऱ्यात बघा ताई, लेफ्ट लेफ्ट कॉर्नरला.
कहाँ पे? इधर ऊपर आ.
हे मग पळायला पण जायला नाहीये.
हा आहे आहे आहे.
मेरे को धर्मशाला जाना है सेट पे.
आहे ना
ते पोतं काढ बाजूला.
चल पीछे चल.
हे ठेवायचं का घरामध्ये?
नसल लागत तर नका ठेवू हे सामान.
नाही, हे घोषण भाऊ ऐकत नाही. हे चौधरी ते राहणारे बाहेर आहे बहुतेक.
कोण ऐकत नाही त्यांच्या घरात सोडायचा का?
हा नाही, ते राहणारे नाहीये ना आता, त्यांच्या घरात नको सोडायला.
जे ऐकत नाही त्यांच्या घरात सोडायचा नको.
नंतर सोडू आपण. आहे ना बसला.
हे बघा मित्रांनो, तर जय शिवराय, नमस्कार मित्रांनो.
आता पण तो कुठे आला होता तो?
इथे बघू शकता साप आहे, हे पाहू शकता सगळी अडगळ आहे.
जय शिवराय. ए सगळ्यांनी बोला जय.
आणि दरवेळेस माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगत असते अडगळ ठेवू नका. आता जे कायम व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे अडगळीमध्ये साप येतात, पण तरी देखील कोणाला अंदाज नसतो की आपण सामान ठेवलं आणि त्याच्यात कधीतरी साप येऊन बसेल असा कोणाला अंदाज नसतो.
हे
पण सापाचा भरोसा नाही. आणि इथे तर विषारी साप आहे बघा. दरवेळेस ओळख तर मी आधी सांगते, तुम्हाला माहिती पण असते, पण काही वेळेस मी ओळख लगेच सांगत नाही. माझी इच्छा अशी असते की त्याला आधी तुम्ही ओळखावं, तुम्ही ओळखल्यानंतर मग मी तुम्हाला त्याचं नाव वगैरे काय सांगेल. चला आता तुम्हाला दाखवते. इथे बघा,
हो कुठं तिला द्या.
तर हे बघू शकता झालं, त्याचं लक्ष गेलं माझ्याकडं. काय काय हल्लं समोर वगैरे तर हे नागोबा काय करतात, फण काढतात. नागोबांनी काढलेलं आहे.
त्यांना शिकवलं होतं.
नाग म्हटलं की फुतकारणार, आपल्यावर अटॅक करणार, कारण बोलून चालून तो साप आहे मित्रांनो. ते तर इंडियन स्पेक्टॅकल कोबरा आहे मित्रांनो. दिसला का नागोबा आहे?
हो
नाही, ते
बाबू बाबू कोपऱ्यात बसलाय.
बाबू आहे, बाबू बाबू पिल्लू सोना सगळं आहे. <laughs> ना रंग थोडासा डार्क आहे याचा. पाठीमागे ज्यावेळेस तुम्ही बाहेर काढल्यावर दिसेल ना तुम्हाला, तर तुम्ही पण बोलताना सुंदर आहे.
माझे काका
हो, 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 निकिता फणी मारतो. तिकडं कोण नाही ना राहिलं?
नाही, ठीक आहे, आला ना तो.
वाव,
हा, मग कॅरम त्यांच्या इकडे कोण?
काय सुंदर नागोबा.
वर जा वर. हो, मला दिसत नाही.
पाटा आणि वरुट्याच्या बरोबर मधोमधच बसलाय तो.
अरे वो कितना है, इधर ही एक साल का उसका बर्थडे था.
हो, इथंच होता. दुखलं कशाला?
गोमी दे ना, गोमी दे.
ए, मी वर जाऊ.
दहा आहे का?
काय सुंदर फणा आहे याचा, बघू शकता तुम्ही.
10 नाही ना? ओ बाबा, खाली घ्या हो, मी वरती आहे. ओय.
थोड़ा ज्यादा है.
ए, इकडे जाऊ.
नाही, बारक आहे, बारक बारक आहे, बारक आहे.
इकडे जागा आहे का भरायला? बाहेर घेऊन जाऊ.
बार
हो, पोते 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 देऊ का?
बाहेर चला, बाहेर चला.
बाहेर जा बाहेर.
तिकडा तिकडा.
साईड सब कुछ, साईड सब कुछ. त्याला साईड द्या, साईड द्या त्याला.
ए अमर, साईडला सरक.
ए.
बारक आहे लय.
हो, इथं नको.
अमर, त्या साईडला सरक, म्हणजे ते दोघं येतील.
का?
दादा पकडा हुआ.
हो, नीट टाका बाबा, हात यायचं इकडं.
ताई, आमचं रोजचं काम आहे.
ते म्हणत होते मागच्या हप्त्यातच आले होते इथे. म्हणजे काल का परवा झाले होते.
कुठं इथं?
हो.
हा, क्या होता है?
रगेल दिसतोय तो, रगेल वाटत.
सेम.
ए, गेलं.
तो म्हणतोय जायचं नाहीये तुम्ही.
जायचं नाही म्हणतो, त्या मूड नाही.
हा?
हा. चल बाबू.
ये इसको भी साफ दिखाओ क्या अभी?
बाबू नाही, शोना शोना.
गेला गेला.
सण आहे का?
गेला तो, गेला गेला.
पिल्लू पण आहे.
ए, बघ ते पिशवीतच गेला का नाही, ते यायचं बाहेर.
गेला ना.
खालून.
मम्मी.
आहेत ना ते लोक. तिकडून यायचं असं.
हे काय इथे?
इथून आला असेल काय तो बहुतेक. इथे होले.
नाही ना तिथं तो. नाही नाही, बंद होत ते.
नाही, ते काहीच कळत नाही कुठून आलं ते.
ते दगड होते तिथं.
आलं कुठून आयडियाच नाही ना.
पण ते असं वरती तर उडणार नाही ना.
हा, नाही.
नाही, काल आलता ना सर बाहेर.
पाठीमागून वेल वगैरे काय वरती आला?
नाही नाही, काहीच नाही.
हे बघा ना, या साईडने पूर्ण भिंत आहे ते.
हा, आला असेल कोपऱ्या कोपऱ्यातून.
ते पपईच्या झाडावर आला असेल.
हे बघा, इथून
गेला की आता.
अहो, ते बंद होतं पण काल.
ते बंद आहे सगळं ते.
एवढ्याशा जागेतून येऊ शकतो तो.
हो, पण ते जसं तुम्ही आता काढलं ना तसंच होतं, ते बंदच होतं ते.
हा.
आणि हे होल कसलं इथलं?
ते पण तेच आहे.
ते पण बंदच केलं. सगळे बंदच असतात होल आपले.
कुठून तरी जागा असणार.
हा, तेच ना.
नाही, काल आलत, काल आलत इथं पलीकडेच. तो कुठं आलं काय माहिती.
हा,
तुम्ही कुठे आले होते काल परवा?
काल ते कोपऱ्यातलं घर आहे खाली.
ते शिंदे काका बोलले होते काल आलत.
चल, ते सामान नका ठेवून नसेल लागत.
कांदा हे बघ मोठा.
माझाच घर आहे मी.